नमस्कार भावा बहिणींनो, कसे आहात? आणि आज मी तुम्हाला आमच्या सासूबाईच्या आवाजात एक एक सुंदर असं भावगीत तुम्हाला ऐकवणार आहे आणि सगळ्यांनी रेडी राहायचं आहे. खूप सुंदर आवाज आहे त्यांचा आणि चला तर मग भेटूया.
जाता कशाला दूर माझे, येथेच पंढरपूर. जाता कशाला दूर माझे, येथेच पंढरपूर. बेलक्षदा घेऊन हाती, बेलक्षदा घेऊन हाती, देवाला वावे फूल माझे, येथेच पंढरपूर. कशाला जाता दूर माझे, येथेच पंढरपूर. टाळ विनाचा होत.